नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतील खराब कामगिरीचा भाजपला मोठा फटका सध्या महाराष्ट्रात बसताना दिसत आहे. देशातील सर्वात जास्त दुसऱ्या लोकसभेचं राज्य असणाऱ्या महाराष्ट्रातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागांपैकी भाजपला केवळ नऊ जागा मिळाल्या, तर महायुतीतील त्यांचा मित्र अजित पवारांच्या राष्ट्रवादीला केवळ एकच खासदार लोकसभेत पोहोचू शकला आहे. भाजपनं उत्तर प्रदेशातील पराभव खरडपट्टी काढून शांत केला असेल, पण महाराष्ट्रात अद्यापही लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर भाजपच्या नेतृत्वावर त्यांनी आखलेल्या कार्यकारिणीवर प्रश्न उपस्थित केले जात आहेत आणि भाजप समोरही शिवसेनेसारखं आव्हान उभं राहिल्याचं दिसत आहे. यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी युती करण्याबाबत भाजपमध्येच अंतर्गत प्रश्न उपस्थित केले जात आहेत. जसं शिवसेनेमध्ये जसं शिवसेनेसोबत झालं आणि पक्ष डब घ्यायला आला, तसंच अंतर्गत कलहामुळे महाराष्ट्रातील भाजपवर तशी वेळ येऊ शकते अशा शक्यता अनेक राजकीय विश्लेषक व्यक्त करत आहेत. याचं कारण म्हणजे भाजप आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांमध्ये असंतोषाची भावना निर्माण होत आहे. त्यातच केंद्र सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रीपद न मिळाल्यानं अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये नाराजी सुरू आहे. त्यातच केंद्र सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रीपद न मिळाल्यानं अजित पवारांच्या राष्ट्रवादीत नाराजी सुरू झाली होती. त्यातच आता राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये देखील निराशा वाढू लागल्याचं दिसत आहे. किंबहुना खरंच राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीतून बाहेर पडणार का? भाजपचे अंतर्गत वाद महायुतीसाठी धोक्याची घंटा ठरते का? काय आहे महायुतीचं भवितव्य? या प्रश्नांची आणि महायुतीत सुरू असणाऱ्या राष्ट्रवादी भाजप संघर्षाची घडामोड सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, गेल्या काही दिवसांमध्ये राजकीय घटनांचा आढावा घेतला तर हे चित्र स्पष्ट होईल. काही दिवसांपूर्वी पिंपरी चिंचवडमधील अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील अनेक नेते शरद पवारांसोबत गेले. यात राष्ट्रवादीचे पिंपरी चिंचवड विभाग प्रमुख अजित गव्हाणे, विद्यार्थी संघटनेचे प्रमुख यश साने, माजी नगरसेवक राहुल भोसले आणि पंकज भालेकर यांचा समावेश आहे. या सगळ्या राजकीय वातावरणात तापवणारी गोष्ट म्हणजे राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी शरद पवार यांची भेट घेतली. त्यांनी जरी आरक्षणाच्या मुद्द्यावर भेट घेतल्याचं सांगितलं असलं तरी पडद्यामागचं चित्र वेगळं असू शकतं. तसंच त्यांच्या या भेटीतूनही काही संकेत मिळत आहेत. तोच दुसरीकडे भाजपच्या गोट्यातही विरोधाचा आवाज येऊ लागला आहे. त्याला कारण म्हणजे अलीकडेच पुण्यातील एका भाजप नेत्यानं महाराष्ट्रातील सत्ताधारी आघाडी महायुतीमधून राष्ट्रवादी काँग्रेसची हकालपट्टी करण्याची मागणी केली होती. तसंच कार्यकर्त्यांच्या अशाच हेतूंबद्दल आर एस एसशी संबंधित असणाऱ्या एका मराठी मासिकातील वृत्तामुळे देखील खळबळ उडाली आहे. विवेक या मराठी मासिकात प्रसिद्ध झालेल्या एका लेखात म्हटलंय की राष्ट्रवादी काँग्रेससोबतच्या आघाडीमुळे भाजपचे कार्यकर्ते निराश तर आहेच, शिवाय संभ्रमात देखील आहेत. विशेष म्हणजे या प्रकाशित लेखासाठी दोनशेहून अधिक उद्योगपती, डॉक्टर, व्यापारी आणि प्राध्यापकांशी बोलण्यात आल्याचा दावा या मासिकानं केला आहे. एकीकडे राष्ट्रवादीसोबतचं समीकरण टिकवून ठेवणं हा मोठा टास्क भाजपसाठी आहेच, पण दुसरीकडे शिवसेनेसारखं मोठं आव्हान भाजपसमोर आहे. दोन वर्षांपूर्वी शिवसेनेत uddhav thakrey यांच्या विरोधात बंडखोरी झाली, कारण त्यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत सरकार स्थापन करण्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत आघाडी केली आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं.
uddhav thakrey मुख्यमंत्री होताच भाजपनं त्यांच्यावर हिंदुत्वाच्या अजेंड्यापासून दूर जात असल्याचा आरोप केला आणि त्यांच्यावर टीका सुरूच ठेवली. त्यातच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख raj thakrey हे देखील भाजपच्या समर्थनार्थ निघाले. यांचं एक कारण होतं आणि एक दिवस आला जेव्हा eknath shinde यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या तत्वांशी तडजोड केल्याचा आरोप करून शिवसेनेत अभूतपूर्व बंड केलं. eknath shinde यांच्या बंडाला भाजपचा पाठिंबा तर मिळालाच, पण त्यांच्या पाठिंब्यानं सरकारही स्थापन झालं आणि काही दिवसांनी त्याच पद्धतीनं अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंडखोरी करून भाजपशी युती केली आणि अजित पवार हे सध्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत. लोकसभा निवडणुकीपर्यंत सर्व काही सुरळीत चाललं होतं, मात्र त्या निवडणुकीच्या निकालानंतर वेगळीच कहाणी सुरू झाली. महाराष्ट्रात भाजपला खराब कामगिरीसाठी आता राष्ट्रवादीसोबतची युती जबाबदार धरली जात आहे. विवेक या मराठी मासिकानुसार राष्ट्रवादीसोबत युती केल्यानं भाजप कार्यकर्ते आणि समर्थकांमध्ये निराशा आणि संभ्रमाची परिस्थिती निर्माण झाली आहे. विवेक साप्ताहिकाच्या ताज्या अंकात असं म्हटलंय की लोकसभा निवडणुकीत भाजपच्या पराभवाची कारणं सांगताना आज भाजपचा प्रत्येक कार्यकर्ता राष्ट्रवादीसोबत आघाडीचं नाव घेतो. विवेक या मराठी मासिकानं लिहिलं की भाजप कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीसोबतची युती आवडली नाही. भाजपची शिवसेनेसोबतची युती ही हिंदुत्वावर आधारित होती आणि एक प्रकारे ती स्वाभाविक होती. सर्व काही असूनही भाजप आणि शिवसेनेची दशकानुदशकं अशी जुनी युती सुरळीत आहे, पण राष्ट्रवादीसोबतची युती जुळत नाही. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर तर ही निराशा आणखीनच वाढली. याचसोबत भाजपचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष सुदर्शन चौधरी यांनी नुकतंच राष्ट्रवादीला महायुतीतून बाहेर काढावं असं म्हटलं होतं. भाजपच्या बैठकीत सुदर्शन चौधरी म्हणाले, विधानसभा निवडणुकीत अजित पवारांसोबत युती करून सत्तेत राहण्यापेक्षा भाजपचे कार्यकर्ते सत्तेपासून बाहेर जातील. सत्तेत राहणं म्हणजे काय? आम्ही काम करणार आणि ते बॉस बनून आम्हाला आदेश देणार. आम्हाला अशी सत्ता नको आहे. सुदर्शन चौधरी यांच्या वक्तव्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात शेअर करण्यात आला. सुदर्शन चौधरी म्हणतात, बूथ स्तरापासून ते तहसील स्तरापर्यंत भाजप कार्यकर्त्यांची हीच भावना आहे. म्हणजेच भाजपला आता राष्ट्रवादीपासून मुक्तता हवी आहे. एकंदरीतच महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका येत्या दोन ते तीन महिन्यात येऊ शकतात आणि भाजपमधील राष्ट्रवादी विरुद्ध भाजपचा विरोध धोकादायक वळणाकडे वाटचाल करत आहे. परिणामी भाजप आणि राष्ट्रवादीची युती अखेरचे श्वास मोजत असल्याचं सध्याच्या परिस्थितीवरून दिसतंय. या अशा परिस्थितीत आगामी विधानसभा तोंडावर असताना भाजपला राष्ट्रवादीसोबत युती तोडता येणं शक्य नाही. तसं अजित पवारांकडेही दुसरा पर्याय नाही. म्हणूनच भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये कशा प्रकारे सूत जुळवून विधानसभा पार पडतात का विधानसभेपूर्वी एका वेगळ्या प्रकारचा राजकीय ट्विस्ट महाराष्ट्राच्या राजकारणात बघायला मिळणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. याचे अपडेट आम्ही तुम्हाला वेळोवेळी देणारच आहोत. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.